नमस्कार, शासन GR YouTube channel सरांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात पुढे ब्रेकिंग न्यूज म्हणजे सरकारी कर्मचारी आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी, महागाई भत्ता 57%. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. सध्या केंद्र आणि राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता आणि महागाई निर्देशांक यावर चर्चा सुरू आहे. कर्मचाऱ्यांच्या मागणीनुसार महागाई भत्त्यामध्ये वाढ करण्याची मागणी केली जात आहे. पण DA 56% की 57% होणार याचा निर्णय महागाई निर्देशांकाच्या आकडेवारीवर अवलंबून आहे. आज आपण या विषयावर संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. महागाई भत्ता म्हणजे काय? महागाई भत्ता केंद्र आणि राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना पगारामध्ये दिला जाणारा भत्ता असतो, जो महागाईच्या दरानुसार निश्चित केला जातो. DAची गणना केंद्रीय महागाई निर्देशांक आधारित केला जातो. जेव्हा महागाई वाढते तेव्हा कर्मचाऱ्याच्या पगारात DA वाढवून दिला जातो. महागाई निर्देशांक म्हणजे काय? केंद्रीय महागाई निर्देशांक हा देशातील महागाईचा दर मोजण्यासाठी वापरला जाणारा निर्देशांक आहे. CPI मध्ये अन्न, वस्तू, सेवा इत्यादीच्या किमतीचा समावेश होतो. महागाईची गणना करताना CPIच्या आकडेवारीचा वापर केला जातो. महागाई भत्ता 56च्या 57% होईल. DAची टक्केवारी ठरविण्यासाठी सरकार CPIच्या आकडेवारीचा विचार करते. सध्या CPIमध्ये सातत्याने वाढ होत आहे, त्यामुळे DAमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. अखिल भारतीय ग्राहक किंमत निर्देशांकानुसार जानेवारी 2025मध्ये भारतातील वार्षिक चलनवाढीचा दर 2.22% होता. डिसेंबर 23च्या तुलनेत डिसेंबर 24च्या CPIवर हे आधारित होते. सध्या DA 53% आहे. CPIच्या आकडेवारीनुसार DAमध्ये 4 ते 6 टक्क्यापर्यंत वाढ होऊ शकते. तर CPIमध्ये सातत्याने वाढ झाली तर DA 56 किंवा 57% वाढू शकतो. महागाई भत्त्याची वाढीची मागणी. आपल्याला माहीत असेल की केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात जानेवारी 2025मध्ये वाढ करण्याच्या हालचाली सुरू आहे. परंतु महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना जुलै 24 पासून दिला जाणारा 53% महागाई भत्ता अद्यापपर्यंत लागू करण्यात आलेला नाही. राज्य सरकारी कर्मचारी संघटनांनी सरकारकडे महागाई भत्त्यामध्ये वाढ करण्याची मागणी केली आहे. आता महाराष्ट्र राज्य सरकारकडून कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता आणि बरोबर जवळपास 7 ते 8 महिन्याचा फरक सुद्धा कर्मचाऱ्यांना दिला जाऊ शकतो. सध्या DA 56 की 57% होणार याचा निर्णय महागाई निर्देशकाच्या आकडेवारीवर अवलंबून आहे. जर CPIमध्ये सातत्याने वाढ झाली तर DAमध्ये मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी महागाई भत्ता संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन GR YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.